नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News आणि सध्या आज आपण आता मुन्नीम या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर नुकतीच मुंबई येथे ऊस दर नियंत्रण समितीची बैठक पार पडली आणि त्या बैठकीत नेमकं काय विचारविनिमय किंवा काय निर्णय घेण्यात आलेले आहेत त्याबद्दल आपण आज प्राध्यापक सुहास पाटील यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी यावर्षीसुद्धा सोलापूर जिल्ह्यात शेतकरी संघटनांनी आक्रमक भूमिका गेल्या घेतल्यामुळं बऱ्याच साखर कारखान्यांच्या ऊस दर जे आहेत त्यामध्ये वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. पण मुंबईमधली जी बैठक झालेली आहे त्यामध्ये देखील काय ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत काय महत्त्वाचे निर्णय झालेले आहेत आणि दोन हजार सोळा सतराच्या दरम्यान ज्या आर एस एफ प्रमाण ऊस बिल कारखान्यांना देणं बंधनकारक होतं त्याबाबत काय निर्णय झाला आणि त्यानुसार किती रक्कम साधारणपणे कारखान्यांकडून शेतकऱ्यांना येणे बाकी आहे आणि असे सोलापूर जिल्ह्यातले असतील किंवा राज्यातील कारखाने कोणते आहेत त्याबाबत आपण सुहास पाटील सरांकडनं आज जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे आपलं लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजमध्ये.
नमस्कार.
काय नेमकं मुंबईमध्ये कोण कोण उपस्थित होतं बैठकीला आणि कशा पद्धतीनं ही बैठक झाली, अगदी थोडक्यात सुरुवातीला सांगा.
येस, thank you. चोवीस डिसेंबरला या राज्याचे मुख्य सचिव राजेश अग्रवाल साहेबांच्या अध्यक्षतेखाली आणि या राज्याचे ऊस उपायुक्त ऊस आयुक्त संजय कोलते साहेब यांच्या सचिव यांच्या दोघांच्या अध्यक्षतेखाली आमची मीटिंग त्या दिवशी संमत झाली. आणि या मीटिंगमध्ये मागील बैठकीच्या इतिवृत्तावर अहवाल वाचून कायम करायचा आणि दुसरा विषय पत्रिकेवर विषय होता की माननीय उच्च न्यायालय मुंबई यांची याचिका क्रमांक आठशे एकोणीस आठशे एकोणपन्नास दोन हजार अठरा बाबत निर्णय घ्यायचा. याबाबत पाठीमागच्या इतिवृत्तावरील बैठकीतील निर्णय आम्ही सर्वांमते मंजूर झाले. आणि माननीय हायकोर्टाचा जो रिट याचिका आहे आठशे एकोणपन्नास, ही रिट याचिका आपल्या माढा तालुक्यातील विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना पिंपळनेर यांनी दाखल केलेली आहे.
मी थोडंसं मी थोडंसं मी थोडंसं तुम्हाला थांबवतो. आठशे एकोणपन्नासच्या रेट याचिकेबाबत आपण त्याच्याकडे वळूयाच, ती माढा तालुक्यातल्या कारखान्याबाबत असेल. पण आता सोलापूर जिल्ह्यात ऊस दर ज्या बाबतीत जो काही मागील पेंडिंग अनेक वर्षापासून प्रश्न होते, संघर्ष सुरू होता शेतकरी विविध शेतकरी संघटनांचा, आता ऊस दराच्या बाबतीत वाढ झाल्याचं कारखान्यांनी जाहीर केलं देखील पाहायला मिळतंय. काही कारखान्यांनी अद्याप मात्र अजून तशी भूमिका घेतलेली नाही.
घेतले नाही.
मग आता त्याकडे कसं बघताय?
आता चालू वर्षीच्या चोवीस पंचवीसच्या पंचवीस सव्वीसच्या गाळप हंगामामध्ये आपण बघितलं की एफ आर पी ही हायकोर्ट निर्णयानुसार एक रकमी देण्याचं ठरलेलं होतं.
एफ आर पी नुसार ज्या शेतकऱ्यांना ऊस दर द्यायला द्यायचा होता त्याच्यापेक्षा अधिक आम्हाला ऊसाचा हा पहिला हप्ता मिळावा यासाठी या सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व शेतकरी संघटना एकत्रित आल्या आणि त्याची मुहूर्तमेढ रोवली गेली की एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला टेंभुर्णी येथे या सोलापूर जिल्ह्यातील पहिली ऊस परिषद आम्ही स्वतः तिथं घेतली आणि त्या ऊस परिषदेला सर्व शेतकरी चळवळीतील नेतेगण सुद्धा तिथं आलेलं होतं आणि तिथं आम्ही निर्णय घेतला की ऊसाला एकूण पस्तीसशे रुपये आम्हाला दर मिळाला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही तिथून जी मागणी सुरू केली त्याच्यानंतर दुसरी ऊस परिषद समाधान फाटे शेतकरी चळवळीतील नेते यांच्या नेतृत्वाखाली गादेगावला झाली. तिथंही आम्ही सगळे शेतकरी संघटनेतले नेते मंडळी एकत्र झालो आणि तिथं सुद्धा आम्ही हीच भूमिका घेतली की एफ आर पी प्लस पाचशे रुपये अधिकचा दर आम्हाला मिळाला पाहिजे. आणि ही भूमिका ज्यावेळेस आम्ही शेतकरी चळवळीतील सर्व नेत्यांनी घेतली त्यामध्ये आमच्या रयत क्रांती संघटनेचे राज्य अध्यक्ष दीपक भोसले असतील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तथा विठ्ठल कारखान्याचे संचालक सचिन पाटील, तानाजी बागल, शेतकरी नेते समाधान फाटे, आमच्या रयत क्रांतीचे राहुल पवार, तसेच अजित तळेकर, त्यानंतर भानुदास सालगुडे पाटील, राहुल बिडवे, आत्ता सध्या ज्यांच्या नेतृत्वाखाली पूर्व भागात खूप आंदोलन सध्या चालू आहेत ते विजय रंदवे, ही सर्व शेतकरी चळवळीतील नेते मंडळींनी यावर्षी लढा उभा केला आणि शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं दर मिळवून देण्यासाठीची एक भूमिका घेतली. आणि आम्हालाही आनंद होतोय की आम्ही एक भूमिका, कणखर भूमिका घेऊन आम्ही ज्यावेळेस शेतकऱ्यांसमोर गेलो त्यावेळेस शेतकरी सुद्धा आमच्या बरोबर सहभागी झाले आणि कारखानदारांनी पहिला महिना ऊसाचा हप्ता सुद्धा जाहीर केलेला नव्हता. आम्ही वारंवार त्यांच्याकडे मागण्या केल्या आणि त्यानंतर साखर कारखानदारांनी ऊसाचा हप्ता जाहीर केला. काही कारखान्यांनी अठ्ठावीसशे रुपये ऊसाचा हप्ता जाहीर केला. अठ्ठावीसशे ते अठ्ठावीसशे पंच्याहत्तर रुपये असा सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या साखर कारखान्यांनी ऊसाचा हप्ता जाहीर केला, परंतु तो दर आम्हाला मान्य नव्हता. म्हणून पुन्हा एकदा आम्ही सर्व शेतकरी संघटना एकत्रित आलो, ऊसदर संघर्ष समिती आम्ही नावाने तयार झालो आणि वाखरी तळावर समाधान फाटे असतील, आमचे राहुल पवार असतील आणि त्यांच्याबरोबर आणखी तिघजण शेतकरी चळवळीतील पदाधिकारी उपोषणाला बसले.
हां.
आणि उपोषणाला बसल्यानंतर उर्वरित जी शेतकरी चळवळीतील नेते मंडळी आहे यांनी चंद्रभागा सहकारी साखर कारखाना आहे, पांडुरंग सहकारी साखर कारखाना आहे यांच्या घावाने जाऊन बंद केल्या. शेवटी सहज मागून जर कारखानदार जर शेतकऱ्यांना चांगला दर देत नसेल तर हिसकावून घेण्याची जबाबदारी या शेतकरी संघटनेच्या चळवळीतील नेत्यांवर आली आणि त्यावेळेस मात्र सगळ्या चळवळीतील नेत्यांनी एकजुटीनं कारखानदारांच्या गव्हाणी बंद पाडल्या. शेवटी पाठीमागचा तुम्ही दहा वर्षापूर्वीचा जर इतिहास बघितला,
आता काय दर सगळ्या कारखान्याने काय जाहीर केला?
हा सांगतो ना, दहा वर्षापूर्वीचा इतिहास जर बघितला तर दहा वर्षापूर्वी कारखाना थांबवायचा म्हटलं तर आपण रस्त्यावरच्या वाहनांना तोडफोड केलेली असायची, टायर फुटलेले असायचे, ट्रॅक्टरची नासधूस केलेली असायची.
हा.
शेवटी या सगळ्या सारासार गोष्टीचा विचार केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की आपण ऊस वाहतूकदार कोण आहे? आमचाच भाऊबंद आहे ना ऊस वाहतूकदार, शेतकरीच आहेत, मग त्यांचं नुकसान करून आम्ही काय मिळवायचं?
शेतकरी असते का? हा.
यावेळेचा फंडा आम्ही वेगळा सगळ्यांनी घेतला की प्रत्यक्ष कारखान्याची गव्हाण बंद केली की शेतकरी वाहतूकदारांचं पण नुकसान होणार नाही आणि कारखान्याची गव्हाण बंद केली की चेअरमन आणि संचालक मंडळ कार्यकारी संचालकाला सुद्धा टोचल्याशिवाय राहणार नाही.
आंदोलनाची स्ट्रॅटजी बदलली ह्यावर.
यावेळेस आंदोलनाची स्ट्रॅटेजी बदलली.
बरं, आता भाव दिलेल्या बाबतीत काय आता समाधान आहे?
आता मग ज्यावेळेस अठ्ठावीस रुपये अठ्ठावीसशे पंच्याहत्तर यामध्ये जे दर सगळे राहिलेले होते, आम्ही ज्यावेळेस प्रत्यक्ष कारखान्याच्या गव्हाणी बंद केल्या चळवळीतील सगळ्या वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येऊन, त्यावेळेस मात्र कारखानदारांना घाम फुटला. शेवटी आमचं एकच मत होतं की इकडं ऊसाचं उत्पादन करायला वार्षिक उत्पादन खर्च सुद्धा जास्त होत चाललेला आहे आणि असं असताना तुम्ही बाय प्रोडक्ट मधून जेवढे सगळे पैसे मिळवताय, नफा मिळवताय, त्या नफ्याची वाटणी कुठेतरी आम्हाला ह्या एफ आर पी मध्ये ऍड करा आणि एफ आर पी प्लस ही नफ्याची वाटणी म्हणून आम्हाला कमीत कमी एकतीसशे रुपये बत्तीसशे रुपये पहिला हप्ता द्या, ही आमची मागणी होती. शेवटी सामोपचारानं पुन्हा गव्हाण ज्यावेळेस बंद केले गेले त्यावेळेस सामोपचारानं तीन हजार रुपये संघटना पण चळवळीतील पदाधिकारी पण एका स्टेजला पाठीमागं आले आणि कारखानदारांनी पण आमच्याबरोबर समेट घडवायचा प्रयत्न केला आणि तीन हजार रुपये तीन हजार पंचवीस रुपयापर्यंतचा पहिला हप्ता द्यायचं कारखानदारांनी जाहीर केलं आणि त्यावेळेस मात्र सोलापूर जिल्ह्यातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्याला आनंद झाला की शेवटी शेतकरी चळवळ जिवंत राहिली तरच आपल्याला हे हक्काचे पैसे मिळतात, यावर विश्वास ह्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा बसला.
आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊ आपण. ती माननीय उच्च न्यायालयामध्ये आठशे एकोणपन्नासची जी रीट याचिका दाखल करण्यात आली होती त्याबाबत येणार आहे. पण दोन हजार सोळा सतरामध्ये ज्या कारखान्यांनी आर एस एफ प्रमाणे वीज बिल ऊस बिल द्यायला पाहिजे होतं, असे काय कोणते कारखाने आहेत त्याबद्दल थोडंसं सांगा आणि मग त्या मूळ मुद्द्या याचिकेकडे येऊ.
हा, दोन हजार सोळा सतराला एक शासनाचा कायदा होता की आर एस एफ म्हणजे महसुली सूत्रानुसार निघणारा दर आणि एफ आर पी की फेअर रेव्हेन्यू शुगर प्राइस यामध्ये जो अधिकचा दर असेल तो साखर कारखान्यांना ऊस उत्पादक ऊस पुरवठा करणाऱ्यांना देणं बंधनकारक आहे. आणि त्यानुसार एकशे सतरा साखर कारखान्यांचा आर एस एफचा दर त्यावेळेस अधिक जादा निघालेला होता. त्या मग एकशे सतरा साखर कारखान्यांपैकी सत्त्याण्णव साखर कारखान्यांनी आर एस एफ नुसार प्रत्येक शेतकऱ्यांना ऊसाचा दर दिला.
वीस साखर कारखान्यांनी त्यावेळेस आर एस एफ नुसार न दर देता त्यांनी एफ आर पी नुसार दर दिला. त्यामुळे त्यांचा आर एस एफचा दर जास्त निघालेला होता, पण एफ आर पी नुसार दर दिल्यामुळे त्यात तफावत राहिली गेली. खरं तर तफावत राहायची गरजच नव्हती, कारण का साखर आयुक्तांचा आदेश होता, शासन निर्णय होता की आर एस एफ आणि एफ आर पी याच्यापेक्षा अधिक जो दर असेल तो शेतकऱ्यांना दिला पाहिजे. पण तसं न होता वीस साखर कारखान्यांनी दिला नाही. म्हणून तत्कालीन साखर आयुक्त संभाजी कडू पाटील यांनी डायरेक्ट बऱ्याचशा शेतकऱ्यांना, कारखानदारांना आदेश केले की तुमचा आर एस एफचा दर एवढा निघतोय आणि आर एस एफचा दर एवढा जादा निघत असताना तुम्ही एफ आर पी नुसार दर दिलेला आहे, तर तुम्हाला उर्वरित राहिलेली रक्कम सुद्धा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना देणे बंधनकारक आहे आणि जर तीस दिवसाच्या आत दिले नाही तर बारा टक्के व्याजदरांनी द्यावे, असा आदेश सुद्धा त्यावेळेस तत्कालीन साखर आयुक्तांनी दिलेला होता. या साखर आयुक्तांच्या आदेशाला आठशे एकोणपन्नास दोन हजार अठरा नुसार विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना पिंपळनेर आहे यांनी मात्र माननीय उच्च न्यायालय मुंबई हायकोर्टामध्ये
याचिका दाखल.
याचिका दाखल केली की आम्ही आर एस एफ नुसार दर देऊ शकत नाही, आम्ही एफ आर पी नुसार जो दर दिलेला आहे तोच मान्य करण्यात यावा. तिथून पुढं आणखी तीन साखर कारखाने आहेत कोर्टात गेलेले, की एकूण चार कारखान्यांनी रिट याचिका दाखल केली आणि राहिलेले जे सोळा साखर कारखाने आहेत त्यांनी कुठलंच काही न करता आर एस एफ पेक्षा एफ आर पीच दिला आणि आर एस एफचे जादा दर अद्यापर्यंत दिलेले नाही. तिथून दोन हजार सोळा सतरा ते दोन हजार बावीस तेवीस पर्यंत हे सगळं प्रकरण जसंच्या तसं पुढं आलेलं होतं.
ते तीन दुसरे ते तीन कारखाने कोणते?
हा, ते तीन साखर कारखाने आहेत की आपल्या सोलापूर जिल्ह्यातला माळीनगर शुगर फॅक्टरी माळीनगर, दुसरा साखर कारखाना बारामती ॲग्रो साखर कारखाना आहे पुणे जिल्ह्यातला, आणि कन्नड तालुका आणि जिल्हा जालनामध्ये या बारामती ॲग्रोचाच आणखी एक युनिट आहे, त्यांचा एक साखर कारखाना. असे चार साखर कारखाने न्यायालयीन प्रक्रियेत सहभागी झालते. पैकी आठशे एकोणपन्नास जी विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्यांनी रिट दाखल केलं त्याच्या बाबतीत मी स्वतः थोडंसं साखर आयुक्तांना या बाबतीत स्पष्टता क्लिअर करावी याबाबत मी विचारणा केली आणि त्याच्यावर एक शासनाकडं हायकोर्टाचं डिसिजन आलं की या रिटमध्ये जे आपण आर एस एफ का एफ आर पी या बाबतीतला निर्णय हा आमच्या ज्युरिडिक्शनमध्ये येत नाही, तर याचा निर्णय हा तुम्ही सहा महिन्याच्या आत ऊस नियंत्रण मंडळाच्या बैठकीतच घेण्यात यावा हा हायकोर्टाने आदेश दिला. आणि त्या आदेशाला अनुसरूनच काल राज्याच्या मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली काल चोवीस डिसेंबरला आमची मुंबई येथे मंत्रालयात मीटिंग झाली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही बघितलं की विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याला आर एस एफच्या धोरणानुसार दोन हजार सोळा सतरामध्ये त्यांचं सात लाख वीस हजार मेट्रिक टन ऊसाचं गाळप झालेलं होतं आणि त्यांना आर एस एफ नुसार अठ्ठावीसशे बत्तीस रुपये दर निघालेला होता. अठ्ठावीसशे रुपये बत्तीस अठ्ठावीसशे बत्तीस रुपये दर निघालेला असताना विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याने एफ आर पी नुसार त्यावेळेस सव्वीसशे एक रुपये दर दिला, म्हणजे त्यांचे दोनशे एकतीस रुपये ऊसाचे देणं ह्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना बाकी राहिलेलं आहे. आणि वेगवेगळ्या कारणं सांगून की आम्हाला ऊस उत्पादक शेतकऱ्यांची देणी देण्यासाठी आम्ही बँकेचं व्याज कर्ज काढलेलं होतं आणि त्या कर्जाचं व्याज आम्हाला भरावं लागलं, म्हणून आम्ही आर एस एफ देऊ शकत नाही आणि आम्ही एफ आर पी जे दिलेले आहे ते आमची मान्य करण्यात यावी. हे सुद्धा काल त्यांच्या कारखान्याचे जे एम डी आहेत, मला वाटतं संतोष डिग्रजे साहेब आलते.
ते होते का म्हणजे कारखान्यासमोर?
हो, काल कालच्या मिटिंगला स्वतः कारखान्याचे संतोष डिग्रजे साहेब, पुन्हा मॅनेजिंग डायरेक्टर एलपले साहेब, पुन्हा अकाउंटंट, हे तिघजण पण त्या बैठकीला बसलेले होते.
हां.
आणि तिथं ज्यावेळेस समोरासमोर चर्चा झाली त्यावेळेस आमच्या सगळ्या शेतकरी प्रतिनिधींची एकच भूमिका होती की दोन हजार सोळा सतराला ज्या सत्त्याण्णव साखर कारखान्यांनी एफ आर पी पेक्षा आर एस एफ अधिक आहे म्हणून जो दर दिलेला आहे त्या दराप्रमाणे याही साखर कारखान्याने आर एस एफ नुसार दर दिला पाहिजे, म्हणून दोनशे एकतीस रुपये या विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याने देणं बंधनकारक आहे, या भूमिकेला आम्ही स्टिकअप राहिलो. त्यावेळेस सगळ्या अधिकाऱ्यांबरोबर हे सगळ्या आमच्या चर्चा झाल्या आणि या चर्चेतून पुन्हा एक चान्स किंवा एक तारीख घेऊ म्हणले आणि त्या तारखे आता पुढे जी भविष्यात महिना महिनाभरात आणखी एक मिटिंग शेवटची घ्यायची ठरली आणि त्या मिटिंगमध्ये दोन हजार सोळा सतराला ज्या शेतकऱ्यांचा अधिक ऊस त्या कारखान्याला गेलेला आहे, ज्यांनी ऊस पुरवठा केलेला आहे, अशा तीन शेतकऱ्यांना प्रत्यक्ष शेतकरी सभासदांना बोलवण्याचं ठरलेलं आहे. त्यावेळेस सुद्धा मी तिथं थोडासा विरोध केला की मला असा अंदाज आहे की दोन हजार सोळा सतराला ज्या शेतकऱ्यांचा अधिकचा ऊस गेलेला आहे ते शेतकरी जर ह्या कारखानदारांच्या ज्या पाहुण्या संदर्भात असतील आणि त्यांनी जर त्या बैठकीमध्ये जर सांगितलं की आम्हाला दोन हजार सोळा सतराला आर एस एफ पेक्षा जी एफ आर पीचा जो दर आहे तो आम्हाला मान्य आहे, तर मग मात्र ह्या दहा हजार ऊस उत्पादक शेतकऱ्यांवर अन्याय झाल्यासारखा होईल. म्हणून मी सुद्धा साहेबांना त्यावेळेस विनंती केली की सर, तीन जास्तीत जास्त ऊस घातलेले ऊस पुरवठादार शेतकरी सभासद आणि ज्यांचा कमीत कमी ऊस गेलेला आहे असे सुद्धा तीन शेतकरी सभासद आम्ही आमच्या पद्धतीने तिथं बैठकीला घेऊन येतो. त्याच्यावर थोडासा हशा पेकला, परंतु निर्णय मान्य झाला आणि दोन हजार सोळा सतराला या विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याचे दोनशे एकतीस रुपये मिळवून घेण्यासाठी सर्व शेतकरी सभासदांनी त्यावेळी ज्यांनी ऊस घातला त्या सगळ्या शेतकरी सभासदांनी सुद्धा आता सजग होण्याची गरज आहे. तुम्हाला दोनशे एकतीस रुपये मिळाल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून तत्कालीन ज्यांनी ऊस घातले त्या सुद्धा शेतकऱ्यांनी आमच्याबरोबर संपर्क करायला हरकत नाही. मी तुम्हाला स्वतः त्या मीटिंगमध्ये घेऊन जाणार आहे.
आता तुम्ही ते दो दोन हजार सोळा सतराचं हे सगळं प्रकरण काढलं, चार कारखानदार आहेत कारखानदार आहेत आणि मग आता हे बिल द्यायचं म्हटलं तर कशा पद्धतीने त्याला काय ऑप्शन निघू शकेल किंवा काय तोडगा कसा निघणार आहे?
आता शेवटी आता मागणी तर आमची दोनशे एकतीस रुपये पर टनाचं ऊस बिल आणि तिथून आजपर्यंत जे थकीत दिवस झालेले आहेत, सात वर्ष आजपर्यंत पेमेंट दिलेलं नाही, त्यामुळे बारा टक्के व्याजदराची ही भूमिका आमची राहणार आहे.
हम्म. बारा टक्के व्याज. हम्म.
कारखान्याने जी स्वतःची केलेली स्वगुंतवणूक आहे किंवा काही कारखान्याला नफा असेल त्या नफ्यातून ह्या शेतकऱ्यांचे थकलेले ऊस बिल देणं बंधनकारक असेल आणि कारखान्याला हे पैसे द्यावेच लागतील.
हम्म. हम्म.
कारखाना का नाही म्हणतोय आणि कारखाना शेवटी शेतकरी सभासदांचं हित बघणार आहे का कारखान्याचं हित बघणार आहे, हे सुद्धा कारखान्याचे संचालक मंडळ आणि चेअरमनने सुद्धा हे लक्षात घेतलं पाहिजे. शेवटी सभासद टिकला तर कारखाना टिकणार आहे. आणि म्हणून सभासदांचं देणं जर पाठीमागचे दोनशे एकतीस रुपये बंधनकारक असताना सुद्धा आपण जर सभासदांना ऊस तो दर देत नसाल तर हे सुद्धा सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे.
तर सध्या आर एस ए प्रमाणे जे दोन हजार सोळा सतरामधलं प्रकरण आहे ते न्यायप्रविष्ट होतं, परंतु न्यायालयानं ते प्रकरण आता साखर आयुक्तांच्या कोर्टात टोलवल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच्यावरती बैठक झालेली आहे. आगामी एक महिन्यामध्ये बैठक होईल आणि त्यानंतर मग कारखानदार कारखान्याची बाजू ओढतात की शेतकरी सभासदांची बाजू ओढतात हा महत्त्वाचा निर्णय त्या ठिकाणी होणार आहे. मात्र रयत क्रांतीचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक सुहास पाटील शेतकऱ्यांना हे दोनशे एकतीस रुपये किंवा जे काही चार पाच कारखान्याचे बिल थकीत निघतायत ते देऊ ते मिळवून देण्यासाठी ठाम असले ते सांगतायत. येणाऱ्या आगामी कालावधीमध्ये हे निश्चितपणानं आपल्याला समजेल की बिल मिळणार की कारखाना काय तयार त्यावरती राजकीय कुरघोडी करणार का हे आपल्याला पाहायला मिळेल निश्चितपणानं. पण एक आणखी आव्हान केलंय की आता शेतकऱ्यांनी या दोन हजार सोळा सतरामधल्या बिलाबाबत सजग असलं पाहिजे आणि त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. निश्चितपणानं त्यासाठी सुद्धा एक लढा आपण निर्माण करू असं ते म्हणतायत. कॅमेरा पर्सन अजित खडकेसह मी रमेश सर, मोडनिंब.